तुम्हालाही तुमच्या मुलाला डॉक्टर बनवायचं आहे आणि तेही गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमधूनच, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत अवश्य बघा. तर नमस्कार, माझं नाव सागर रमेशचंद्र खराडे. मी डायरेक्टर म्हणजे संचालक आहे S R K tutorials, Chhatrapati Sambhajinagar इथे आपलं इन्स्टिट्यूट आहे. C E T, neet आणि जे डबल ई या कोर्सेस आपल्याकडे घेतले जातात. आणि आपण जी ॲडव्हर्टाईज पाहिली होती स्पेशल neet बॅच, बरोबर आहे, टार्गेट जी एम सी म्हणजेच government medical college batch, त्या संदर्भातला हा व्हिडिओ आहे. तर थोडक्यात पहिले मी S R K tutorials काय आहे याबद्दल एक माहिती देतो. S R K Tutorials it was established in two thousand seventeen. दोन हजार सतरामध्ये आपल्या या क्लासची स्थापना झालेली आहे. आपल्याकडे जी खासियत आहे तर ती म्हणजे लिमिटेड विद्यार्थ्यांची बॅच आणि इंडिव्हिज्युअल अटेन्शन ह्या दोन गोष्टीवर आतापर्यंत आपण काम करत आलेलो आहोत. S R K Tutorials was awarded with most trusted coaching institute in Maharashtra Business Award. Also, S R K Tutorials awarded with the most trusted coaching institute in International Business Award. We are awarded with the best coachingclasses is in National Pride Awards. आणि सोबतच आपल्याला ज्या छत्रपती संभाजीनगर डिस्ट्रिक्टच्या असिस्टंट डेप्युटी कमिशनर आहेत, डेप्युटी कलेक्टर आहेत, ज्या अंजली धानोरकर मॅडम यांच्याकडनं दैनिक दिव्य मराठीतर्फे एज्युकेशन एक्सलन्स अवॉर्ड देखील देण्यात आलेला आहे. तर आपल्या या आठ वर्षाच्या प्रवासामध्ये जसं मी सांगितलं, दोन हजार सतराला आपल्या एस आर के ट्युटोरियल्सची स्थापना झालेली आहे आणि आपण C E T, NEET, J E यासारखे वेगवेगळ्या कोर्सेसचं प्रिपरेशन आपल्याकडे करून घेतो. तर ह्या गोष्टी करत असताना आमचं एक सगळ्यात महत्त्वाचं ध्येय म्हणजे हे आहे की कमी विद्यार्थ्यांची बॅच घेणे, जेणेकरून आम्हाला प्रत्येक विद्यार्थ्याकडे पर्सनली लक्ष देता येतं. हे काही आमचे अवॉर्ड्स रिलेटेड काही फोटोग्राफ्स आहेत. आणि आता आपण येऊयात महत्त्वाच्या मुद्द्यावर. What is Target Government Medical College म्हणजे जी एम सी बॅच. तर इथे आपण देतोय शंभर टक्के गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमधूनच डॉक्टर होण्याची संधी, बरोबर आहे. तर ही एक स्पेशल बॅच आहे ज्यामध्ये फक्त पन्नास विद्यार्थी आम्ही घेणार आहोत आणि ही सिंगल बॅच असणार आहे. तर भारतामधून आतापर्यंत शंभर टक्के ॲश्युरन्स गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला लागण्यासाठी शंभर टक्के ॲश्युरन्स देणारं S R K tutorials हे एकमेव इन्स्टिट्यूट आहे. आता तुम्हाला सगळ्यात मोठा प्रश्न असेल की हे कसं काय पॉसिबल आहे, बरोबर आहे. तर मित्रांनो, या ज्या गोष्टी आहेत ह्या पॉसिबल होतात फक्त इंडिव्हिज्युअल अटेन्शन असल्याने, एक्सपर्ट फॅकल्टी असल्याने, बरोबर आहे. यासाठी असे मल्टिपल एक ही एक सिस्टीम बनवली गेलेली आहे, तर ह्या त्या गोष्टींमुळे हे पॉसिबल होतं.
यात विद्यार्थ्यांचं सिलेक्शन कशा पद्धतीने केलं जाईल? तर याच्यासाठी एंट्रन्स एक्झाम असणार आहे आणि या एंट्रन्स एक्झामच्या बेसिसवर विद्यार्थ्याचं सिलेक्शन होईल. या एंट्रन्स एक्झामसाठी जो सिलेबस आहे हा एट्थ, 9th आणि 10th स्टँडर्डचा सिलेबस आपण घेतलेला आहे. त्याच्यामध्ये physics, chemistry आणि biology या तीन सब्जेक्टचा आपण कंटेंट घेतलेला आहे. ही एक्झाम फिफ्टी क्वेश्चन्सची, four mark for each questions, म्हणजे टू हंड्रेड मार्क्ससाठी ही एक्झाम आहे. आणि आमची अपेक्षा ही आहे की जो विद्यार्थी या एक्झाममध्ये, या एंट्रन्स एक्झाममध्ये more than one forty score करतोय, बरोबर आहे, ज्या विद्यार्थ्याला एकशे चाळीसपेक्षा जास्त मार्क या एक्झाममध्ये येत आहेत तोच विद्यार्थी या बॅचमध्ये प्रवेश घेण्यासाठी पात्र असेल, तोच विद्यार्थी फक्त इलिजिबल असेल. बाकी ही बॅच आपल्याला मॉब क्रिएशनसाठी नाही आहे. इथे विद्यार्थी संख्या जसं मी सांगितलं की ही एक सिंगल बॅच असणार आहे फक्त टार्गेट फिफ्टी स्टुडंट्ससाठी, बरोबर आहे. त्यामुळे याला एक एंट्रन्स एक्झाम थ्रू या बॅचचं सिलेक्शन होणार आहे आणि तेवढ्याच विद्यार्थ्यांसाठीची ही बॅच असणार आहे. ओके, तर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं काय असतं की आपण कुठलाही क्लास जेव्हा जॉईन करतोय त्यावेळेस त्या क्लासची सिस्टीम काय आहे, बरोबर आहे. आता हा जो आपण रिझल्ट ॲश्युरन्स जो देतोय, बरोबर, तर हा फक्त ही एक काही होप नाही आहे, बरोबर. हे जे आपण ध्येय आमच्यासमोर ठेवलेलं आहे, बरोबर, तर हे एक सिस्टीम थ्रू आपण क्रिएट केलेलं आहे. त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची पहिली स्टेप असते एक्सपर्ट टीचिंग, बरोबर आहे. कुठल्याही क्लासला गेल्यानंतर तिथे टीचिंग कशा पद्धतीने आहे हे सर्वात जास्त मॅटर करतं. तर आपल्याकडे या neet प्रोग्रामसाठी आपण एक्सपर्ट आणि एक्सपिरियन्स्ड फॅकल्टी आपल्याकडे आहे. सोबतच कंट्रोल्ड स्टडी, म्हणजेच विद्यार्थ्यांनी दिवसभरात काय अभ्यास करायचा आहे ह्या प्रत्येक गोष्टीचा आपल्याकडे कंट्रोल आहे. आणि तसंच गायडेड प्रॅक्टिस, बरोबर आहे, कशा पद्धतीने विद्यार्थ्यांनी प्रॅक्टिस करायची आहे, कारण या दोन वर्षाच्या पिरियडमध्ये जेव्हा आपण neet किंवा जे डबल ई सारख्या एक्झामचं प्रिपरेशन करत असतो त्यावेळेस सगळ्यात महत्त्वाचा अजून एक रोल प्ले करावा लागतो विद्यार्थ्यांना, तो म्हणजे एम सी क्यूच्या प्रॅक्टिसचा, बरोबर आहे. तर ती कशा पद्धतीने करायची आणि त्याचा सोपा मार्ग काय आहे याचा आपल्याकडे ती एक प्रॉपर सिस्टीम आपण बिल्ड केलेली आहे. त्यासोबतच टेस्टिंग, ट्रॅकिंग आणि करेक्शन, तर ज्या आपल्या रेग्युलर टेस्ट सिरीज आहेत त्याचं जे आहे त्या ह्याच्यातनं आपण विद्यार्थ्यांचं जे ट्रॅकिंग करतो, जो परफॉर्मन्सचा ट्रॅकिंग महत्त्वाचा असतो की प्रत्येक विद्यार्थी किती अभ्यास करतोय, किती त्याचे दररोज एम सी क्यू सॉल्व्ह होत आहेत आणि त्याचा अभ्यास कशा पद्धतीने सुरू आहे, कुठल्या डायरेक्शननी सुरू आहे, हे प्रत्येक विद्यार्थ्याला आपल्याला ट्रॅक करावं लागतं. आणि ती जी ट्रॅकिंग सिस्टीम आहे आणि त्या ट्रॅकिंग सिस्टीमच्या नंतर आपण विद्यार्थ्यांमध्ये ज्या होणाऱ्या चुका आहेत त्याला आपल्याला करेक्ट करावं लागतं, बरोबर आहे. तर या सगळ्या प्रोसेसमधनं आपण हे अशुरन्स देऊ शकतो.
फक्त टीचिंगच्या बेसिसवर जर आपल्याला रिझल्ट देता आला असता मित्रांनो, तर आतापर्यंत जो रिझल्टचा रेशिओ आहे हा प्रत्येक इन्स्टिट्यूटचा फार जास्त वाढला असता. आपण जर पाहतोय दरवर्षी neet एक्झामसाठी जे रजिस्ट्रेशन्स होत आहे ते दरवर्षी हा नंबर आपल्याला वाढताना दिसतोय. जो आपल्या दोन हजार पंचवीसचा जर आपण नंबर पाहिला तर जवळपास साडे तेवीस लाख विद्यार्थ्यांनी एक्झाम दिली होती. त्यापैकी गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट या दोन्ही कॉलेजेसचे जर आपण सीट्स पाहिले तर हे फार लिमिटेड सीट्स आहेत. आणि कुठल्याही इन्स्टिट्यूटचा जर रिझल्ट पाहिला हा साधारणतः दहा टक्क्याच्या वर म्हणजे ten percent more than ten percent conversion विद्यार्थ्यांचा या रिझल्टमधनं नसतो. मॅक्सिमम हा टेन पर्सेंटपर्यंत रिझल्ट कन्वर्ट होतो. आता आमच्या या मागच्या आठ वर्षाच्या प्रवासामध्ये या neet JEE C E टीचं ज्यावेळेस आम्ही प्रिपरेशन करून घेतोय तर आमच्या निदर्शनास ही गोष्ट फार आवर्जून जाणवली की विद्यार्थी ज्यावेळेस क्लासला येतो, बरोबर आहे, विद्यार्थी ज्यावेळेस क्लास जॉईन करतो या दोन वर्षाच्या प्रिपरेशनसाठी त्यावेळेस कोर्स कुठलाही असेल, cet असेल, neet असेल किंवा जे डबल ई असेल, तर फक्त क्लास लावून क्लासमध्ये लेक्चर अटेंड करून त्याला या यशापर्यंत जाणं एवढं शक्य नसतं. मग आपण एखाद्या इन्स्टिट्यूटमध्ये जरी सायंटिस्ट फॅकल्टी म्हणून आपण आणलेला असेल तर विद्यार्थी जर त्या सायंटिस्टकडनं म्हणजे त्या फॅकल्टीकडनं दोन वर्ष शिकतोय, आपण घरी जाऊन जर विद्यार्थी पुस्तक उघडत नाहीये किंवा एम सी क्यूजची प्रॅक्टिस करत नाहीये, ज्या मार्गाने अभ्यास केला पाहिजे, ज्या वेनी अभ्यास केला पाहिजे, स्टडी केला पाहिजे, तो जर होत नसेल तर फक्त टीचिंगच्या जोरावर किंवा टीचिंगच्या बेसिसवर विद्यार्थ्याचं यश हे ठरू शकत नाही. त्यामुळे आम्ही ही फुल डे एक सिस्टीम बनवलेली आहे ज्यामध्ये विद्यार्थी सकाळी क्लासला आल्यानंतर पूर्णपणे सगळे लेक्चर अटेंड करेल. सगळे लेक्चर अटेंड केल्यानंतर त्या विद्यार्थ्यांकडनं कशा पद्धतीने आणि कसा अभ्यास करून घ्यायची याची जबाबदारी आमची असणार आहे. आणि त्याच जबाबदारीच्या बेसिसवर तो जो आम्ही सिस्टीम क्रिएट केलेला आहे याच सिस्टीमच्या जोरावर आम्ही हे शंभर टक्के ॲश्युरन्स आपल्याला देऊ शकतो, बरोबर आहे. तर परत एकदा सांगतो, S R K tutorials हे भारतातील आत्तापर्यंत शंभर टक्के गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमधनं डॉक्टर होण्याचं स्वप्न दाखवणारं एकमेव इन्स्टिट्यूट आहे. आणि ते फक्त टीचिंगच्या जोरावर नाही तर आम्ही बिल्ड केलेल्या सिस्टीमच्या जोरावर, बरोबर आहे. आणि याच्यासोबतच जर असं झालं की दोन वर्ष विद्यार्थी आमच्याकडे प्रिपरेशन करतोय, आम्ही त्याच्याकडनं सगळी तयारी करून घेतली आहे आणि स्टील विद्यार्थ्याचं सिलेक्शन गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये होत नसेल तर त्या केसमध्ये आपण जी चार्ज केलेली ट्युशन फीस आहे तर ती पूर्णपणे रिफंड करणार आहोत. तर मित्रांनो, आपण बहुतेक आता ह्या सगळ्या गोष्टींना क्लिअर झाला असाल की जर आपल्याला neet क्रॅक करायची आहे, जर आपल्याला आपल्या मुलाला डॉक्टर बनवायचं आहे आणि ते देखील गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमधूनच, तर मग S R K Tutorialsची ही सिस्टीम जी आम्ही क्रिएट केलेली आहे ती नक्कीच आपल्या विद्यार्थ्यासाठी युजफुल ठरणार आहे. तर अधिक माहितीसाठी तुम्ही सेंटरला देखील व्हिजिट करू शकता आणि होप सो आपले काही आता डाऊट्स राहिलेले नसतील. स्टील आपल्याला काही जर डाऊट्स असतील तर आपण S R K Tutorialsच्या नंबरवर, ऑफिशियल नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता किंवा आमच्या सेंटरला व्हिजिट करून अधिक माहिती घेऊ शकता. Thank you, thank you so much. धन्यवाद.